हॅलो, मी मानसी. आजच्या या व्हिडिओमधून आपण साध्या सोप्या अशा सहा हेअरस्टाईल बघूया. आता तुम्ही म्हणाल साध्या का, तर मी जे माझ्या आयुष्यात साध्या सोप्या हेअरस्टाईल करते ना, तर त्याच मी तुमच्याबरोबर शेअर करते. आपण जेव्हा रेग्युलर कुठे असं साध्याशा पार्टीला, कार्यक्रमाला एखाद्या जातो, त्यावेळी आपण काही जास्त तामझाम करत नाही किंवा आपण एखाद्या मेकअप आर्टिस्टकडे जाऊन मेकअप हेअरस्टाईल असं करत नाही. आपणच घरच्या घरी करतो. मग जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करतो. हळदी कुंकवाला जाताना किंवा मग एखाद्या पूजेला जाताना किंवा घरगुती एखादा लग्न समारंभ असेल, काय असेल, तर आपण जेव्हा स्वतःसाठी तयार होतो तेव्हा एक साधी सोपी अशी हेअरस्टाईल करतो आणि स्वतःच तयार होतो. कारण आपल्याला अजून बरीच कामं असतात. आपण फक्त स्वतःचाच नट्टापट्टा करा दिवसभर आणि मग निघा असं नसतं. बायकांच्या पाठी बरेच कामं असतात, बरेच व्याप असतात. त्याच्यातून आपण स्वतःला वेळ देताना अशा काहीतरी साध्या सोप्या ट्रिक वापरल्या आणि पटपट तयार झालं, छानही आपल्याला दिसायचं असतं सगळ्यांमध्ये, मस्त हेअरस्टाईलही करायची असते, चार माणसामध्ये उठूनही दिसायचं असतं. तर मग अशा वेळेला आपण काय करू शकतो, थोड्याशा काहीतरी एक्सेसरीज आपल्याकडे हेअर एक्सेसरीज किंवा आर्टिफिशियल गजरे वगैरे असले तर ते ते कशाप्रकारे वापरून आपण छान अशी हेअरस्टाईल करू शकतो, तर ते आपण पाहूयात. मी हे बोलता बोलता एक साधारण हेअरस्टाईल आपली झालेलीच आहे. तर मी मध्ये भांग केला, दोन्ही साईडला वेण्या घातल्या आणि त्यानंतर त्या वेण्या पाठीमागे घेऊन त्याला हे करून घेतलं, मध्ये पिन लावून घेतले. त्यानंतर मी आता केसाचा आंबोडा करून घेते आणि त्याच्यानंतर माझ्याकडे एक आर्टिफिशियल आंबोड्याचं हे असं आहे, हे सगळीकडे मिळतं, बाजारात मिळतं, ऑनलाईन मिळतं, सगळीकडे मिळतं. तर असं एक घेऊन ठेवायचं, त्यानंतर त्याच्यावरती गजरा लावायचा. छान मस्त झटपट अशी आपली हेअरस्टाईल तयार झाली आहे. ही हेअरस्टाईल जरी मुलीने केली ना तरी छान दिसेल. फक्त तो आंबोड्याऐवजी ते केस मोकळे सोडायचे, पाठीमागे पिनं लावून अटॅच करून घ्यायचं. त्याच्यानंतर गजराही लावला असा आडवा तरी चालतो. मस्त अशी आपली हेअरस्टाईल पहिली तयार झाली आहे. आता पाहूया आपण ही दुसरी हेअरस्टाईल. त्यासाठी माझ्याकडे इथे मोत्याचा एक आर्टिफिशियल गजरा आहे, त्याला दोन्ही साईडला मी काटेपिन लावून घेतले आणि ठेवून दिलं. त्यानंतर पाठीमागे मी केसांच्या दोन बटा, एक कानामागची एक बट आणि दुसऱ्या कानामागची एक बट, अशा अर्धे केस घ्यायचे नाही तर फक्त दोन बटा घ्यायच्या. त्यानंतर त्याला रब्बल लावायचा आणि व्यवस्थित ते घट्ट असं रब्बल बांधून घ्यायचा. रब्बल बांधून गेल्या झाल्यानंतर तिकडेच ते एकदा केस फिरवून घ्यायचे, ट्विस्ट करून घ्यायचे. त्यानंतर माझ्या जो साडीचा कलर आहे त्या कलरचा छोटासा मॅचिंग कलरचा पिंक कलरचा मी क्लिप लावून घेतला आणि त्यानंतर जो गजरा आहे आर्टिफिशियल तो मी दोन्ही साईडला अटॅच केला. माझ्या शेजारीच हळदी कुंकू होतं, तेव्हा तिकडे मला असं जायचं होतं, तर मी थोडंसं असं युनिक काहीतरी करू शकते का म्हणून मग हे करून बघितलं तर खूप छान वाटत होती. साधी सिंपल पटकन अशी होणारी हेअरस्टाईल झाली आहे आपली. आणि आपण हे चार माणसात अशा प्रकारच्या हेअरस्टाईल केल्या ना तर थोडंसं उठून दिसतो, काहीतरी वेगळ्या प्रकारचा गजरा वगैरे लावला तर. त्यानंतर आता इथे आहे ही तिसरी हेअरस्टाईल. ही एकदम सोपी हेअरस्टाईल आहे. आपल्याकडे आर्टिफिशियल फुलं असतातच, गुलाबाची असतात किंवा अजून कसली असतात, किंवा आपण जी ताजी फुलं आणतो गुलाबाची ती तीही असतात. अर्थात गुलाब आणि सोनचाफा मला आवडतो, पण ह्या व्हिडिओमध्ये मला सोनचाफा नाही मिळाला. तर माझ्याकडे हे आर्टिफिशियल एक गुलाबाचं फूल आहे, त्याला मी काटापिन लावून घेतला आणि तो अशा प्रकारे उभा केला.
आता इथे मधूनही आपण काटापिन लावू शकतो. तर जे पाठीमागे मी केस अर्धे घेतले ते ट्विस्ट केले आणि त्याच्यानंतर त्यामध्ये हे गुलाबाचं फूल अडकवलं. आता हे ट्वे केस जेव्हा पाठीमागे मी ट्विस्ट करून घेतले ना, त्यामुळे तिथे थोडासा असा खड्डासारखा निर्माण झाला आणि त्या खड्ड्यामध्ये ते गुलाबाचं फूल अगदी मस्त छान असं बसलं, त्यामुळे ते पाठून बघायला खूप छान वाटत होतं. तर ही आहे आपली चौथी हेअरस्टाईल. ही ही हेअरस्टाईल एकदम साधी आहे, पण ही हेअरस्टाईल ना आपण लग्नाला वगैरे जातो ना गेस्ट म्हणून तेव्हाही आपण करू शकतो. आणि खास करून महिलांनी जर अशी हेअरस्टाईल केली ना तर छान दिसेल. मुलींनी केली तरी छान दिसेल, पण मुलींनी जर केली ना तर ते केस मागे मोकळे सोडावे, जे करून मुलींच्या ड्रेसवर ते छान वाटतील. आणि महिलांनी केली तर तो आंबोडा घालावा, जे की मी पुढे दाखवते. बघा मी पार्टिशन केलं आहे, मध्ये भांग नाही केलं आहे, तर एक साईडला भांग करून असे केसेस ट्विस्ट केले आहेत आणि ते दोन्ही साईडला असे टक करून घेतले, त्याला पिनं लावून घेतली आहेत पाठीमागे. एका वन साईडने घेतली आहेत आणि ह्या साईडने पण घेतली आहेत. त्यानंतर पाठीमागे मी एक रब्बलने पहिलं केस व्यवस्थित बांधून घेते, त्यानंतर तिथे आंबोडा घालून घेते, जेणेकरून तो आंबोडा सुटणार नाही. आणि त्याच्यानंतर मला एक आर्टिफिशियल आंबोडाही त्याच्यावरती लावायचा आहे, त्याच्यामुळे मी असा अगदी सिंपल आंबोडा घातला आहे. त्यानंतर हा आर्टिफिशियल आं आंबोडा माझ्याकडे होता, तर त्या त्याच्यावर मी छान असा तो पूर्ण लावून घेतला, त्या आंबोड्यामध्ये घुसवून त्याला नंतर काटापिन वगैरे लावून नीट असं ते सगळं सिक्युअर करून घेतलं. आणि त्यानंतर आपल्याकडे जी हेअर एक्सेसरीज असते, आता बघा इथे माझ्याकडे जे मी गळ्यात घातलेला ना हार, तोही पाठीमागून जी त्याची रश्शी होती तीही त्या आंबोड्यामध्ये मी खोचून ठेवली आतमध्ये. त्यानंतर मी इथे गजरा लावला साडीवर मॅचिंग असा, आणि माझा छान मस्त झटपट असा लुक तयार झाला आहे. बघा पाठीमागूनही खूप छान दिसतंय हे. तर आपण लग्नाला वगैरे जातो ना तेव्हा ही अशी हेअरस्टाईल खूप छान दिसेल. त्यानंतर आता इथे आहे आपली ही पाचवी हेअरस्टाईल. साधा कुर्ता वगैरे घातला आणि आपल्याला कुठे बाहेर फिरायला जायचं असेल तर असे सिंपल गोष्टी करून जायला मला फार आवडतं, तर तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. इथे केस मी अर्धे घेतले आहे आणि इथे मी क्लचर वगैरे काहीच लावणार नाही आहे. इथे माझ्याकडे एक एक्सेसरीज आहे, हेअर एक्सेसरीज, तीच लावून मी ही हेअरस्टाईल करणार आहे. अर्धे केस मी पूर्ण व्यवस्थित घेतले, त्यानंतर अर्धे खाली मोकळे सोडले. त्याच्यानंतर हे माझ्याकडे हे हेअर एक्सेसरीज आहे, जे की थोडं त्याला पुढे कंगव्यासारखं आहे आणि थोडं मागे त्याला गुलाब वगैरे असं आहे, तर छान दिसतं. ते बघा कसं पटकन मी आधी ते खालच्या बाजूला केसांमध्ये घालायचं, परत तिथूनच ते वरती करायचं आणि हे असं छान मस्त अशी हेअर एक्सेसरीज वापरून मस्त अशी हेअरस्टाईल होते, झटपट होते आणि तुम्ही ही प्रयत्न केला ना तर तुम्हाला पण येईल करायला. असं वाटतं हे हिने कसं पटकन केलं, तर ती सवय झाल्यावर आपल्यालाही येऊ शकतं. त्यानंतर इथे आहे ही आपली आता शेवटची हेअरस्टाईल, सहावी हेअरस्टाईल. तर ही बघा इथे मी हे केस कसे ट्विस्ट करून घेते. ही हेअरस्टाईल जेव्हा आपण लग्नाला जातो किंवा मग असं कोणाच्या घरी गेस्ट म्हणून जातो, एखाद्या गृहप्रवेशाला वगैरे, तेव्हाही असे केस विंचरले ना तर छान दिसतील, साडीवरही छान दिसतील किंवा ड्रेस वगैरे घातला ना तर ते तेव्हाही छान दिसतील. मी इथे केसाचा काय पार्टिशन वगैरे केलं नाही आहे, संपूर्ण केस आहेत ना थोडेसे इथे मी केसांना कर्ल केला आहे. आणि मग त्याच्यानंतर एकदम सिल्की केस असतील ना तर ते ट्विस्ट तेवढं येणार नाही, म्हणजे जेवढं की वरती तो असा पोल दिसतो आहे ना तेवढा येणार नाही. थोडंसं कर्ली केस असतील ना तर ते हे असे हेअरस्टाईल केले तर छान दिसेल. तर मी संपूर्ण ना चार म्हणजे साधारण आठ हे झाले आहेत त्याचे, त्या फेऱ्या झाल्या आहेत, तर असे पूर्ण ते करून घेतलं आणि का पाठीमागे केस असेच मोकळे सोडले. पाठीमागे एखादा गजरा लावला तरी चालू शकतो. बघा किती छान झटपट अशी आपली हेअरस्टाईल तयार झाली. तुम्हाला माझे हे साधे सोपे पटकन होणारे असे हेअरस्टाईलचे व्हिडिओ आवडले तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबही करा. यापुढेही तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. बाय.